ही रांगोळी संध्याकाळी काढली. पणत्या लावलेल्या विजल्या, पण बाहेर पणत्या नाही ठेवत आम्ही विजल्यावर, त्या घरात आणून ठेवतो. पणत्या आणायला हव्या ग सोनू, ध्रुवी, पणत्या आणायला हव्या. नमस्कार, मी मानसी, Siqueen तुमचं मनापासून स्वागत. आजची रांगोळी बाहेर ध्रुवीने काढली आहे आणि तुळशीकडे छोटीशी मी काढली रांगोळी आणि पणत्या लावून घेतलेल्या त्या आता आतमध्ये आणून ठेवल्या. आणि आज दोनच पणत्या लावल्या, आज जास्त नाही लावलेल्या. तुळशीकडे एक लावलेली आणि आज भांडी ठेवून घेतली. वीणाला भूक लागली म्हणून जेवण घेतलं. जेवणाला ज्वारीची भाकरी, भात, पेज, फ्लॉवर आणि बटाट्याची भाजी आणि ही शेवग्याच्या पाल्याची भाजी. आणि जेवण झाल्यावर मग फराळासाठी वापरलेली ही भांडी ठेवायला घेतली. हे मोठं घमेल आहे, त्याच्यामध्ये चिवडा मिक्स केलेला आणि ह्या टोपामध्ये तो बनवलेला. ह्या डब्यामध्ये करंज्या ठेवलेल्या. आणि ही भांडी आता मी ह्या पोटमाळ्यावर इथे ठेवणार किचनच्याच. आणि ही भांडी पण ठेवायची आहे, ती पण ठेवणार. जेवण झाल्यावर वीणाला अंथरूण घालून दिलं आणि वीणाने हा रिकामी झालेला टब खेळायला घेतला. आणि मी काय केलं, योगाला जातच नव्हते दिवाळीपासून. विचार करते मी उद्यापासून जाईन. आणि मग बरेच दिवस गॅप पडली आहे आणि खूप दिवस झाले धुतला पण नव्हता आसन, म्हणून मग मी हे आसन इथे धुवून ठेवलं आहे. हे ही व्हाईट बेडशीट असते ती. आणि हे ही सतरंजी असली की गार नाही वाटत. आणि इथे हे प्लास्टिक हे सुकत घालायचं राहून गेलेलं, मग ते आता सुकत घातलं आहे, म्हणजे ते उद्यापर्यंत सुकून जाईल आणि मग मी ते योगा योगाला घेऊन जाईन. आज मंगळवार ना, आज एकादशी झाली, मग उद्या तुळशींची लग्न आहेत. मग आम्ही काय केलं आहे, वाटाणे भिजत घालणार आणि तांदूळ भिजत घालणार आणि उडीद डाळ. वड्यांसाठी तांदूळ आणि उडीद डाळ भिजत घालणार आणि वाटाणे आमटी बनवायसाठी. इथे हे तांदूळ आणि ही उडीद डाळ वडे बनवायसाठी आणि हे वाटाणे आमटीसाठी. हे सगळं धुवून घेणार आणि भिजत घालणार. आणि ही कणगी आणल्यात गावाकडून, मग ते आता चार आहेत, एक दोन तीन आणि चार. हे आता धुवून ठेवल्यात, ह्या सकाळसाठी ठेवल्यात. सकाळी नाश्त्यासाठी पेज आणि हे उकडणार आणि मग आमचा नाश्ता होणार आणि मग ही जेवणाची तयारी. अजून लाईटिंग काढायची आहे आणि बाकी पण पणत्या आहेत, पण उद्या आता पणत्या लावणार, उद्या भरपूर लावणार पणत्या. आणि आम्ही इथे तुळशींची लग्न नाही लावत, पण इथे आमच्या बाजूला आमच्याच गावाकडचे आहेत, ते तुळशींची लग्न लावतात. मग मुलांना ते बघायसाठी तिथे पाठवतो. मग ते मुलांना समजतं म्हणजे तुळशींची लग्न काय, कारण गावी जाणं तर शक्य नसतं. मुलांची आता स्कूल चालू झाली आणि मला वाटतं ह्या वेळातच तुळशींची लग्न असतात. मग आम्ही गावी नाही जात. मग इथे आमच्या साईडलाच आमचे गावाकडचे आहेत, त्यांच्याकडे आम्ही मुलांना पाठवतो. दीर वगैरे असतात त्यांच्या मुलांबरोबर, मग ते दाखवतात तुळशींची लग्न म्हणजे काय, कशी लावतात, काय करतात, हे सगळं मुलांना दाखवतात. त्यामुळे मुलांना ह्या विधी समजतात. ही जागा आता रिकामी झाली. इथे मी जेवण माझं बनवून झालं की बनवलेलं जेवण मी इथे उतरून ठेवते, कारण ओटा लहान आहे ना, मग जागा नाही पुरवत. आता इथे मला पोतं मारायचं आहे, मग ते पोतं मारून घेईन.
तकडे तकडे घर बनवतात बरा नाही.
इथे वीणा आणि ध्रुवीचे टिफिनचे डबे धुवून ठेवले आहेत, म्हणजे ते सकाळपर्यंत वाळतात आणि मग भरताना बरं पडतं.
ते तसून आपण झोपाक नाही पण.
कारण दोघांची पण आता स्कूल चालू झाली आहे ना, ध्रुवीची तर काय अगोदरच झालेली आणि वीणाची आजपासून झाली. मग हे सकाळपर्यंत वाळून जातील आणि एकत्र ठेवले ना की भरताना बरं पडतं, म्हणून मी ह्याच्यामध्ये ठेवले आहेत आणि सेपरेटच ठेवते. घेतले भरलं की झालं, बाकी मी ह्याच्यामध्ये काहीच नाही ठेवत. दोघांची टिफिन आणि पाण्याची बॉटल विनाचीच असते, ध्रुवीची ध्रुवीकडे असते, ती दिवसभर प्यायला पण तीच बॉटल वापरते. आम्ही पेज बनवतो ती उकड्या तांदळाची पेज असते आणि ते तांदूळ आम्ही जास्त करून गावाकडून आणतो, पण ते पुरत नाही, ते थोडे असतात आणि जास्त तांदूळ आणणं शक्य नसतं. मग त्या तांदळाची पेज खूप छान लागते, चव पण खूप मस्त असते त्याची. पण आता ते संपतात. मग आम्ही काय करतो, इथे केरडी बाजार आहे, मग तिथे ते तिथून आम्ही उकडे तांदूळ आणतो आणि त्याची पेज बनवतो आणि ते काय हवे तेवढे आणता येतात. हे तांदूळ असे असतात, कणी असते ही, याची पेज छान लागते चवीला आणि हे उकडलेले असतात तांदूळ, त्यामुळे पेजेला चव पण छान असते. ही साडी उन्हात सुकत घातलेली, लक्ष्मीपूजनच्या गा दिवशी घातलेली ती, आणि ही एक साडी. कार्यक्रमांसाठी ज्या साड्या घेतलेल्या असतात ना त्या मी धुवत नाही, अशाच घरात थोडा वेळ ठेवते पसरवून आणि मग उन्हात एक दोन तास ठेवते आणि मग घडी करून ठेवून देते व्यवस्थित. तशा ह्या दोन साड्या मी आता वापरलेल्या, ही लक्ष्मीपूजन दिवशी वापरलेली ती आणि ही आत्ता आज घातलेली. मग मी ती उन्हात सुकवली आणि आता ती घडी करून ठेवून देईन. या विनाच्या पैजणी या धुवून ठेवल्या, विनाने थोडं वापरलेल्या ना, दिवाळीला घेतल्या आता लक्ष्मीपूजन दिवशी तेव्हापासून. आज स्कूल चालू झाली म्हणून त्या काढून ठेवल्या, धुतल्या, सुकवल्या आणि आता त्या कपाटात ठेवून देईन आणि थोड्या दिवसांनी मला त्या वापरायच्या आहेत तेव्हा काढेन. माझ्या पण मी पैजणी तसंच केलं, पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी काढल्या, वेढणं पण आणि पैजणी पण. आता त्या धुतल्या दोघांच्या पण एकदम आणि त्या आता ठेवून देईन.
थोड्या दिवसांनी वापरायच्या आहेत, मग स्वच्छ वापरायला मिळतील मला.
खूप दिवस विचार करत होते संध्याकाळचं रुटीन शेअर करेन म्हणून आणि दिवाळीचं पण थोडंसं शेअर करायचं होतं ते पण केलं. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.